परमपूजनीय सद्गुरुनाथ श्री काका महाराजांचे नवसंजीवक प्रबोधन सातत्याने ऐकण्यासाठी मंथन चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन क्लिक करा. ओम नमः शिवाय.
सोयीप्रमाणे अर्थ लावतात की आम्ही सद्गुरूंच्या अधीन आहोत. आपल्या सोयीप्रमाणे अर्थ लावतात आणि आम्ही सद्गुरूंचे आहोत, सोयीप्रमाणे म्हणतात. प्रत्यक्ष असतात का नाही? आणि कालचं उदाहरण सांगतो की आज आता हे आपल्याकडे एक दीपक शेठ वगैरे येतात का नाही, तर त्यांनी तुमच्या पायाची आपण पादुका जसे पायात तसे तयार करू. आता इतके जगामध्ये बुवा झाले, पण मग फार थोड्या बुवांच्या पायाचे खऱ्या त्यांच्या पायाचे पादुका फार थोड्यांच्या असतील, त्याच्यात एक माझ्या आता ते करणार आहे. तर मला ती 6 बोट आहेत, माझा पाय असा वेडावाकडा आहे, पण जो आहे तो आहे. त्याचा ते स्वतः करायची त्यांची इच्छा होती. ते म्हणले करायचं काय, म्हटलं तुमची इच्छा असली तर करू, म्हणजे काय माझ्यासाठी नाही, त्यांना हवं तर म्हणून करू. पण त्यांचा हेतू काय की आपण ते तिथे बसवू, म्हणजे उद्या मी असलो नसलो तरी लोकांना डोकं टेकायला काय आमच्या पादुका आणि काम करून घ्यायला होतील आधार. तर काल संध्याकाळी 7:30 पासून, साधारण 7:30च्या अगोदरच, पण 7:30 पासून धरू 11:45 पर्यंत ते काम चालू होते. सगळं चौघं जण ते प्लास्टर ऑफ पॅरिसचे एक पोतं, ते साचे, ते खोकडी, ह्याच्यात ते मी माझ्या थोडक्यात मी माझे दोन्ही पाय एकाच खुर्चीत बसून सारखे त्यांना पाहिजे तसे वळवून नेते, दाबून नेते, चेपून करून देत होतो. ते प्लास्टर होतं पातळ करून ओतायचं, परत ते काढायचं, परत ते काढायचं, परत ग्रीस लावायचं, परत पाय धुवायचे, म्हणजे ते सगळं तेच करत होते. मी फक्त त्यांना एका जागेवर बसून ते सहकार्य केलं. आता ते जर खरोखर माझ्या अधीन असते तर आज सत्संगाला आले ते नाही, सांगा बरं. त्यांचा भाव काय, आम्ही काकांच्या पादुका केल्या, म्हणजे आम्ही काकांचं केलं, हा त्यांचा भाव असेल की काहीतरी आपण काकांच्या त्या पितळ्याच्या पादुका करणार आहोत, म्हणजे काकांना खूप मोठे आता उपकार केलेले आहेत, ते आता बहुतेक 2-4 महिने नाही गेले तरी चालतंय. म्हणजे त्यांनी त्यांच्या सोयीने अर्थ लावला की नाही आम्ही काकांच्या अधीन आहोत, काका त्यांच्या अधीन आहेत तर ते काकांच्या अधीन आहेत, सांगा बरं. काकांना काही हौस आहे स्वतःच्या पादुका करून लावायची? पादुका कोणासाठी करणार? त्यांच्यासाठी. काकांना त्यांच्याच पादुकाचं दर्शन घ्यायची काही जरूर आहे का? कोणासाठी करणार? दुसऱ्यांसाठी, तुमच्यासाठी. मग तुमच्यासाठी जर काका 4:30 4:45 तास तिथे बसले आणि तुम्ही ते सगळं ते गरम होते, ते पाय घातलं की ते गरम होतं, ते पायाला ते सट्टे बसतात थोडे, मग ते सगळं करून त्या ठोकळ्यातून सहसा पाय निघत नाही, पाय आकडतात, मग ते काढताना दुखतात. हे सगळं मी का सहन केलं की ते आपल्या लोकांसाठी, लोकांना पाहिजे म्हणून. पण मग आता त्यांनी आज सत्संगातलं एकही दिसत नाहीये.
म्हणजे कोण कोणाच्या अधीन आहे? त्यांना तर घरी असेल काल आपण काकांचं खूप मोठं काम केलेलं आहे असं दावेभात असणार, ते असणार की नाही? एवढं आपण काकांची सेवा केली, पादुका केल्या. म्हणजे हे माणूस आपल्या सोयीने जो अर्थ लावतो की नाही, मी सद्गुरूंच्या अधीन आहे, तो सद्गुरूंच्या अधीन आहे की नाही याचा अर्थ सद्गुरूंच्या मनाप्रमाणे तुम्हाला लावता आला पाहिजे. हे जर तुम्हाला जमलं, सद्गुरूंनी तुम्हाला सर्टिफिकेट द्यायला पाहिजे की तुम्ही माझ्या ताब्यामध्ये आहात, असं सद्गुरूंनी म्हणायला पाहिजे की तुम्ही माझ्या आज्ञेमध्ये आहात. मी म्हणून नाही, मी स्वतः म्हणून नाही. आता हे म्हणतात काका महाराजांनी गोडबोले महाराजांचं ते सांभाळलं सगळं, त्यांच्यावर भक्ती केली, त्यांची सेवा केली, असं त्यांनी मला म्हणायला पाहिजे. मी सारखं त्यांना म्हणून उपयोग, गप बस मी म्हणतोय का तुला, पण अजून तरी ते तसंही मला बोललेलं नाही आणि मी त्यांना असं म्हणलेलं नाही. पण मी ते त्यांनी म्हणायला पाहिजे की सद्गुरूंनी आपल्याला ते म्हणायला पाहिजे की तू मला थोडंसं पाहिजे तसं वागतोय. असं ज्या दिवशी सद्गुरू थोडंसं जरी म्हणलंय की थोडंसं तू मला पाहिजे तसं वागतोयस तरी कल्याण आहे. पण तेवढं थोडंसं तर तरी म्हणायला पाहिजे. प्रत्यक्ष म्हणले नाही तरी त्या दृष्टीने आपल्याकडे बघायला पाहिजे प्रेमाने की बा हा आपल्या मनासारखं थोडंसं आचरण करतोय, असं माणसाने ते वागलं पाहिजे आणि तसा अर्थ लावला. आपल्या सोयीने लावायचं नाही. मी खूप मंदिरात सेवा करतो असं आपण म्हणायचं नाहीये, आपण म्हणायचं नाही. सद्गुरूंनी म्हणलं पाहिजे की तू मनापासून सेवा करतो आहेस, बरोबर आहे की नाही? की इथे येऊन 4 तास बसलं आणि चहा बी प्यायला आणि वडापाव खाल्ला म्हणजे सेवा झाली नाही, त्याला सेवा म्हणत नाही. सद्गुरू म्हणतील ते ती सेवा. म्हणजे आता त्यांनी ते माझ्या पादुका केल्या, आता उद्या ते पितळे आणतील, ते ओततील, ते काय पॅटर्न करतील, तो भाग पुढचा इकडे करतील ते, म्हणजे ही सेवा नव्हे. सद्गुरूंच्या आज्ञेत असल्याचं लक्षण नाही आहे हे. तुम्हाला तुमच्या सोयीसाठी तुम्ही सद्गुरूचे पाय तिथे 4 तास डांबून ठेवले आणि सद्गुरूच्या पायाला ते चटके बसले ना, आता ते रस होत त्या ह्याच्यात ते करणार, पादुका घासणार पुसणार, त्या पायठणीवर ठेवणार, हे सगळं तुम्ही तुमच्या आनंदासाठी केलेलं आहे. तुम्ही आज तुम्ही तिथे यायला पाहिजे होतं, होतं की नाही? आपलं नैमित्तिक काय इथं मंगळवार, इथं कालचं विषयच नाही, कालचं झालं होऊन गेलं, ते इथे बसायचं. आता मग 2-3 मंगळवार त्यांना क्षम्य झालं, त्यांना वाटतं खूप मोठं काम केलेलं आहे, आता आपण 4.5 तास सद्गुरूंबरोबर होतो, आता 2-4 मंगळवार नाही आलं तरी चालेल, असा अर्थ लावायचा नाही. सद्गुरू क्षणाक्षणाला तुमच्या बरोबर असतात, क्षणाक्षणाला. फक्त दुःखाच्या क्षणाला आपल्याला ते जाणवतं, आनंदाच्या क्षणाला आपण त्यांना विसरून जातो. ज्या वेळेला आपल्या घरी मंगल कार्य असेल, काही असेल, चांगलं चाललेलं आहे, त्या दिवशी आपण सद्गुरूंच्या फोटोला नमस्कार करून सुद्धा जायला विसरतो घरात.
विचारतो का नाही? कार्यालयात जे अरे सद्गुरूंचा फोटो आणलात का? अरे घरी जा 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 लवकर जा घेऊन ये. अहो एवढा मोठा कसा आणता, माझ्या खिशातला घेऊन ये बारका, तो ठेवला तरी बा सद्गुरू काही सगळीकडे असतात असं म्हणतो आपण. पण जे कार्यालयात एवढं ट्रक भरून सामान नेतो, पण जाताना एक सद्गुरूंचा फोटो आपल्या घरातला न्यायचा, सोयीस्कर रित्या विसर. आणि आणल्यास का ते नाही खिशातला चालेल ते ठेवला तरी, त्यांना काही मोठाच पाहिजे असं काही नाही, ते सगळीकडेच असतात. म्हणजे ही आपली भावना असते. आणि जेव्हा दुःखाचा काळ असतो तेव्हा केवढं चालू असतं मग त्यांचं स्मरण, आणि केवढं त्यांना हाक मारणं, जाणं येणं, साकडं घालणं, सारखं दुःख होऊन त्याच्यापुढे बसणं, की त्यांनी वाटतं बाबा काय दुनियाचं सगळं दुःख तुला आलं का रे, काय झालं बाबा तुला, असं त्यांनी विचारलं पाहिजे. म्हणजे हे माणूस कसा आहे, मतलबी आहे की नाही? मतलबी प्राणी आहे. सबंध प्राणी मात्रात अतिशय हरामखोर प्राणी कोण असेल तर माणूस आहे. त्या मांजरालाही माया कळते, त्या मांजरालाही माया कळते. त्याला ये म्हटलं की ते येतं. रोज काय त्याला देतोय मी पेढे, त्याची माझी गाठ पण पडत नाही, पण मी त्याला ये म्हटलं की येतं, वर बस म्हटलं की वर बस. माणूस ये म्हटलं येतो, कधी येतो मला भीती वाटते, अरे याचं काहीतरी आहे बरं का म्हणून असं येतोय. आणि एकदा झालं की ये म्हटलं की ऐकत नाही, तिकडनंच जातं. म्हणजे मतलबी कोण? माणूस. सद्गुरू मतलबी आहे तुमच्याशी. सद्गुरूचं वर्तन तुमच्याशी मतलबाचं असतं का? तुम्ही कसंही वागा, कसंही काय करा, सद्गुरू तुमच्याशी मतलबाने वागत नाही. पोरं कशी आईला किती भयंकर खेळतात की नाही बापाला, भयंकर खेळत असतात पोरं, वेडं आकडं उद्योग धंदे, काहीतरी वेडं आकडे व्यवसाय, काहीतरी हाणा माऱ्या, मोठे झाले की लहानपणी आणखीन खोड्या, तरी पण आई बाप विसरतात का ना? आई बापांचं दुर्लक्ष होतं नाही होत? पोरांचं होतं का नाही मोठेपणी? पुष्कळ पोरांचं होतं आई बापाकडे दुर्लक्ष, विचारत नाहीत. विचारतो विचारते विचारते खात्री आहे. पण म्हणजे सद्गुरूचं तुमच्याकडे लक्ष असलं तरी तुमचं सद्गुरूकडे तेवढंच लक्ष असायला हवं आणि ते सद्गुरूंनी मान्य करायला हवं. मी माझ्या सद्गुरूकडे माझं पूर्ण लक्ष आहे, पूर्ण असं आपण ओरडायचं नाहीये, आपण कृतीतून दाखवायचंय, तोंडाने वाच्यता करायची नाही. आता मी माझ्या सद्गुरूंच्या दाराशी 10 मिनिटं अगोदर जाऊन बसत होतो, हे ते गेल्यानंतर तुम्हाला त्यांची महती सांगताना मी सांगतोय. कधी त्यांना पूर्वी सांगितलेलं नाही का हो तुम्ही दार उघडलेलं नाही, मी कधीच आलेलो आहे 9:15 5ला वगैरे. लक्षात आणून द्यायला कसं, 8:30 वाजता येतो काय तुमच्या इथला तो माणूस, 8:30 वाजता येतो काय, का रे काय नाही, तेव्हा मला ते आवाज आला, मी इथं होतो, म्हणजे सांगायचं की मी 8:30ला आलो होतो, तो येतो माणूस, तेव्हा तो माणूस येतो उगीच, पण मी 8:30ला आलो होतो असं ऐकवायचं वेगळ्या तऱ्हेने. असं मी कधी सद्गुरूंकडे केलेलं.